मिरज प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपचे जोरदार शक्ती प्रदर्शन. आमदार सुरेशभाऊ खाडे व स्वातीताई खाडे यांच्या नेतृत्वाखाली निघाली भव्य रॅली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मिरजेतील प्रभाग क्रमांक पाच मध्ये आज भव्य रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे व भाजपा महिला मोर्चाच्या सांगली जिल्हा अध्यक्षा स्वातीताई खाडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. यावेळी स्वातीताई खाडे यांनी स्वतः रॅलीमध्ये सहभागी होऊन मतदारांशी संवाद साधला आणि भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक पाच मधून भाजपचे अधिकृत उमेदवार मीनाक्षी चौगले, बिस्मिल्ला शेख, राकेश शिंदे आणि राजकुमार संभाजी कबाडे निवडणूक लढवत आहेत. रॅलीदरम्यान पत्रकारांशी बोलताना स्वातीताई खाडे म्हणाल्या की प्रभाग पाच मधील नागरिकांचा उत्साह पाहता भारतीय जनता पार्टीवर लोकांचा असलेला विश्वास स्पष्टपणे दिसून येत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या जनहितकारी योजना आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मतदारसंघात केलेली विकास कामे यांच्या जोरावर भाजपचे हे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील यात शंका नाही. प्रभागातील मुख्य मार्गावरून निघालेल्या या रॅलीमध्ये भाजपचे शेकडो कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ठिकठिकाणी महिलांनी रॅलीचे स्वागत केले, ज्यामुळे या निवडणुकीत भाजपचे पारडे जड असल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला मोर्चा सांगली शहर आज प्रभाग नंबर पाच मध्ये पदयात्रा चालू आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद बघता आपल्या भाजप पक्षाला खूप चांगला प्रतिसाद दिसतोय. महिला वर्गांचाही पाठिंबा खूप प्रमाणात आहे. आता दादांशी बोलणं झाल्याप्रमाणे असंही कळतंय की बऱ्याच लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या वेळेला आपला भाजपच निवडून येईल ह्यावर सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. त्याला इतकंच आव्हान असेल की जो पक्ष आपला विचार करतोय त्या पक्षाचा आपण विचार करावा. शहरी भागामध्ये थोडीफार विकास कामं राहिलेली दिसत आहेत, पण ग्रामीण भागामध्ये असं चित्र नाही आहे. त्यामुळे जर आपण भाजप पक्षाला पॅनल टू पॅनल जर विजयी दिला तर आपली शहरातली पण विकास कामं जी राहिलेली आहेत ती ह्या सगळ्या नगरसेवकांच्या मार्फत होतील आणि भाऊंच्या मार्फत पण होऊन जातील. नगरसेवकांनी आता ते नगरसेवकांना विचारायला लागेल त्यांनी का उपयोग केला नाही. भाऊंच्या माध्यमातून विकास कामासाठी कोठ्यानी निधी आलेला आहे ह्या प्रभागामध्ये. आता भाऊंचे जे पॉम्पलेट्स आहेत त्याच्या मागेही दिसते की भाऊंनी बरेच विकास कामं प्रभा काही काही प्रभागामध्ये केलेली आहेत, पण काही प्र पाच प्रभागामध्ये काय काय रस्त्यांचा प्रॉब्लेम दिसतोय. त्यामुळे आता ते आपल्याला त्या मागच्या नगरसेवकांना विचारायला लागेल की का नाही केले. पण सगळ्यांना विनंती असेल की मागं काय झालं पुढं काय झालं, पण आता फ्युचर आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे नागरिकांना एवढंच आव्हान असेल की आपल्या भाऊंकडे बघून आपल्या ह्या पाच चार उमेदवारांना आपण निवडून देऊया आणि विकास कामं जी राहिले ती सगळी करून घेऊया.